जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा महालगाव येथे मेघा बडगे आरोग्य सेविका यांनी विद्यार्थ्यांना हात धुण्याच्या योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक करून दाखविले. यावेळेस सन्माननीय शैलेशजी बुराडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तेलंगे सर, दीपाली कोटांगले, सबीना कोटांगले, सरिता नेवारे, Nandeshwar मॅडम उपस्थित होते.
पद्धती कशा पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्या हात धुवायचे आहे आणि कोणत्या वेळेस हात धुवायचे आहे, त्या पद्धतीचे स्टेप, 6 स्टेप आहे. त्या 6 स्टेप तुम्हाला मी सांगत आहे, प्रात्यक्षिक करून लक्षपूर्वक बघा.
चला आपण प्रत्यक्ष पाहूया मॅडमने कशा प्रकारे विद्यार्थ्यांना हात धुण्याची पद्धती समजावून सांगितले.
आधी आपण हात पूर्ण बोट्यापासूनचे ओले करून घ्यायचे. तर हात पूर्ण ओले केले आपण. हा, त्यानंतर आपल्या हातावर हँडवॉश, आपल्या शाळेमध्ये हँडवॉश असतो, तो पूर्णपणे घोट्यापर्यंत, एल्बो पर्यंत, हा याला काय म्हटलं जातो, एल्बो, एल्बो पर्यंत आपण पूर्ण हाताला लिक्विड लावून घ्यायचं. लावून घेतलं पूर्ण. त्यानंतर आपण पहिली स्टेप सुरू करूया. पहिली स्टेप अशी आहे की हे बोट आहे पाच बोट, दुसऱ्या हाताचे पाच बोट, हे दुसऱ्या हाताच्या पाच बोटांच्या आतमध्ये आतपर्यंत जातपर्यंत ही आपली पहिली स्टेप सुरू होते. ही पहिली स्टेप करताना मी 6 वेळा 1 2 3 4 5 6. ही कोणती आहे पहिली स्टेप. सेकंड स्टेप कोणती आहे? त्यानंतर हे बोट वळवायचे, तळ हात वळवलं की 1 2 3 4 5 6 झालं. हे 6 वेळा. ही दुसरी स्टेप लक्षात ठेवा. आता तिसरी स्टेप ही जी आहे म्हणजे आहे. त्यानंतर 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 झाली तिसरी स्टेप. तिसरी स्टेप झाल्यानंतर चौथी स्टेप कोणती आहे? 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 झाल्या 4 स्टेप. पाचवी स्टेप कोणती आहे? कोणती आहे माहित आहे तुम्हाला? आपण हे झालं, ह्या पद्धतीने झालं, हे झालं. ही आहे किती नंबरची स्टेप आहे?
पाचवी.
हा, पाचवी. हे आपले जे बोट आहे ते पूर्णपणे दुसऱ्या तळ हाताला गोल गोल करायचे. किती वेळा करायचं?
6.
6 वेळा. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 झाले. म्हणजे आपले हे बोटही स्वच्छ झाले, तळ हाताचे बॅक साईड पण झालं, फ्रंट साईड पण झालं. त्यानंतर 5 स्टेप झाल्या. 6 नंबरची स्टेप कोणती आहे? हा आपला मनगट असतो. हा मनगट आपण 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 झालं. 6 स्टेप झाल्या. 6 स्टेप झाल्यानंतर काय करायचं आहे? पाणी. पाणी कशा पद्धतीने घ्यायचं आहे? धुतलं त्या पद्धतीने आपण नमस्कार पद्धतीने आपण धुतल्यानंतर असं उभं राहायचं. राहायचं नमस्कार पद्धती. आणि पूर्ण हा आपले हात स्वच्छ झाले. आपण कुठे इकडे तिकडे लावायचे नाही, लावले हात स्वच्छ झाले. ह्या पद्धतीने आपल्या 6 स्टेप किती वेळपर्यंत करायचे आहे? किती वेळपर्यंत करायचे आहे?
6.
6. किती मिनिटं करायचे आहे?
6.
करा आणि ह्या स्टेप कधी कधी करायचे आहेत, घरी, शाळेमध्ये कधी कधी करायचे आहेत, लक्षात घ्या. सांगा फटाफट. कधी युरिनकडे जातो तेव्हा की संडासकडे जातो तेव्हाही करायचे आहे आपल्याला?
जेवाच्या पहिले.
जाताना, जाऊन आल्यानंतर, जेवणाच्या आधी की जेवण झाल्यानंतर आणि नंतर तसेच तेलाचे हात ठेवायचे आपण जेवण केल्यानंतर. हा, जेवणाच्या आधी, जेवणाच्या नंतर, संडासकडे गेल्याच्या नंतर, जेही काही आपण औषधी गोळ्या खात असतो त्यापूर्वी आपले हात स्वच्छ धुतल्यानंतर औषधीचा वापर करायचा, नाही तर तसेच किटाणू आपल्या पोटामध्ये जाणार की नाही जाणार? हा, या गोष्टीकडे लक्ष द्या.